जमिनीच्या वादातून वृद्धेचा खून, राणंद गावच्या हद्दीतील हेळकर पठारावर धक्कादायक घटना. माण तालुक्यातील राणंद गावच्या हद्दीतील ओसाड हेळकर पठारावर सोमवारी रात्री एका वृद्ध महिलेचा निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना घडली. हिराबाई दाजी मोटे, वयवर्ष अंदाजे 75, यांचा अज्ञात इसमानं डोक्यात दगड घालून खून केला असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती. संगीता खाशाबा कोळेकर या रोजप्रमाणे रात्री घरी परतल्या असता हिराबाई घरी आढळून न आल्यानं त्यांनी आपल्या भावाला दत्तात्रय दाजी मोटे यांना याबाबत सांगितलं. रात्री उशिरापर्यंत शोधाशोध करूनही त्या न सापडल्यानं सकाळी पुन्हा शोध सुरू करण्यात आला. सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास संगीता आणि त्यांचा मुलगा संतोष हे रानात गेले असता त्यांना हेळकर पठारावर हिराबाई यांचा मृतदेह आढळून आला. मृतदेहाची अवस्था पाहून गावकऱ्यांच्या अंगावर शहारे आले. डोक्यात दगड घालून निर्घृण खून करण्यात आल्याचं स्पष्ट झालं. खळबळ आणि संशय. या घटनेनंतर आनंद गावात भीतीचं आणि दुःखाचं वातावरण पसरलंय. जमिनीच्या वादातूनच हा खून घडला असावा असा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. स्थानिक पातळीवर याबाबत चांगलाच तणाव निर्माण झाला आहे. पोलिसांची तातडीची धाव. घटनेची माहिती मिळताच गावचे पोलीस पाटील अप्पासाहेब गायकवाड यांनी दहिवडी पोलिसांना कळवले. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत शिखर शिंगणापूर येथील मोहन हंगे, नंदकुमार खाडे आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला. संशयिताचा शोध. या प्रकरणी पोलीस संशयित आरोपी स्वप्नील मोटे याचा शोध घेत असून तपासाची चक्र वेगानं फिरवली आहेत. लवकरच यामध्ये महत्त्वाचे धागेदोरे मिळतील असा पोलिसांचा विश्वास आहे. हिराबाई यांच्या पश्चात 2 मुले, 2 मुली आणि 6 नातवंडे असा मोठा परिवार आहे. घरातील ज्येष्ठ व्यक्तीचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत असून न्याय मिळावा अशी मागणी व्यक्त होतीये.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.